आताची एक महत्वाची बातमी आहे. सटाणा नगर परिषद निवडणुकीत एकूण 67.54% इतकं मतदान झालेलं आहे. सटाणा नगर परिषदेच्या हद्दीतील एकूण 34,838 मतदारांपैकी 23,517 मतदारांनी आपल्या मतदानाचा अधिकार या ठिकाणी बजावला आहे. आपण प्रभाग निहाय यादी बघूया. प्रभाग क्रमांक 1 मध्ये 60.62% मतदान झालं असून एकूण मतदान 2603 पैकी 1596 इतकं मतदान झालेलं आहे. प्रभाग क्रमांक 2 मध्ये एकूण 67.28% मतदान झालंय. एकूण मतदान 2372 पैकी 1596 इतकं मतदान मतदारांनी केलेलं आहे. प्रभाग क्रमांक 3 मध्ये 69.9% मतदान झालं असून एकूण मतदान 3297 पैकी 2278 मतदान या ठिकाणी झालेलं आहे. प्रभाग क्रमांक 4 मध्ये 66.95% मतदान झालं असून एकूण मतदान 3337 पैकी 2234 मतदान झालेलं आहे. तर प्रभाग क्रमांक 5 मध्ये 61.46% मतदान झालं असून एकूण मतदान 2618 पैकी 1609 इतकं मतदान झालेलं आहे. तर प्रभाग क्रमांक 6 मध्ये एकूण 65.13% मतदान झालं असून एकूण मतदान 2343 पैकी 1526 मतदान झालेलं आहे. तर प्रभाग क्रमांक 7 मध्ये 71.33% मतदान झालं असून एकूण मतदान 3052 पैकी 2177 मतदान या ठिकाणी झालेलं आहे. प्रभाग क्रमांक 8 मध्ये 66.28% मतदान झालं असून एकूण मतदान 3600 पैकी 2386 इतकं मतदान झालेलं आहे. प्रभाग क्रमांक 9 मध्ये 70.16% मतदान झालं असून एकूण मतदान 2775 पैकी 1947 इतकं मतदान झालेलं आहे. प्रभाग क्रमांक आता 10 मध्ये 70.85% मतदान झालंय. एकूण मतदान 3400 पैकी 2409 इतकं मतदान ह्या मतदान केंद्रात झालेलं आहे. प्रभाग क्रमांक 11 मध्ये एकूण 67.87% मतदान झालं असून 2916 पैकी 1979 इतकं मतदान झालेलं आहे. तर प्रभाग क्रमांक 12 मध्ये 71.78% मतदान झालं आहे. एकूण मतदान 2505 पैकी 1798 इतकं मतदान या मतदान केंद्रात झालेलं आहे.